हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आजची रेसिपी तुम्हाला दिसतच असेल काय बनवलंय. तर आज आपण बनवतोय आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा वडा. बघू शकताय तेही टम्म फुगलेला साबुदाणा वडा अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनला जातो आणि बनवायलाही सोपा आहे आणि कमी साबुदाणामध्ये हा बनला जातो. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा बाहेरून एकदम क्रिस्पी होतो, आवाजही दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम कुरकुरीत आहे, दोन्ही साईडने मस्तपैकी कुरकुरीत भाजून तयार होतो. आता मी तुम्हाला फोडूनही दाखवते, आतमधून एकदम मऊ होतो. हे बघा, आहा सुटते ना तोंडाला पाणी. तर चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी रात्री साबुदाणा भिजत घातला होता. दुसऱ्या दिवशी बघा छान असा सुटसुटीत झालेला आहे, मस्त भिजलेला आहे. आता इथे मी एक ताट घेतले, ताटामध्ये मी अर्धाच साबुदाणा घेणार आहे. तर मी एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता, त्यामधला मी अर्धाच घेते. जर तुम्ही एक कप साबुदाणा भिजत घातला तरी भरपूर साबुदाणा वडे होतात. तर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत, त्याची सालं काढून ते आपल्याला एका या किसणीने किसून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट टाकायचे, चवीपुरतं मीठ टाकायचे. उपवासाला बनवते त्यामुळे दुसरं काहीच टाकणार नाही. शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे आपल्याला. आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं हाताने असं चुरायचं. हे बघा अशा प्रकारे गोळा करून घेतलाय, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. आणि इथे मी दुसरं ताट घेते एक, आणि आपल्या हाताला थोडंसं तेल लावायचंय आणि छान ह्याचे गोल गोल गोळे करून घ्यायचे. आता तुम्ही गोल करू शकता किंवा थोडेसे चपट्या आकाराचे करू शकता. तर मी इथे थोडासा मध्यम आकार देत आहे, थोडेसे चपट्या आकाराचे बनवत आहे. तर असे सगळे बनवून घेते मी. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे बरं का. आता हे सगळे बनवून झालेले आहेत, तर बघू शकताय. तर आता मी इथे कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे सोडायचे. आधी कडकड तेल गरम करायचं, त्यानंतर गॅस कमी करून साबुदाणा वडे त्याच्यात टाकायचे. बघू शकताय तेलाला चांगल्या बुडबुड्या सुटलेल्या आहेत. आता जोपर्यंत थोडंसं तेल स्थिर होत नाही तोपर्यंत साबुदाणा वडा पलटायचा नाही.
बघू शकताय तेल थोडं थोडं शांत झालेलं आहे. कधीही वडे तळताना काय करायचं, आधी चांगलं तेल गरम करून घ्यायचं आणि वडे टाकल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम कमी करायची, जेणेकरून ते वडे कढईला चिटकणार नाहीत. किंवा कधी कधी काय होतं की तेलामध्ये टाकले की विरघळले जातात. तुम्ही अशा प्रकारे जर वडे तळले ना तर कढईला चिटकणार नाही किंवा टाकल्या टाकल्या तेलामध्ये विरघळणार नाही. तर बघू शकताय तेलही घाण झालेलं नाही, एकही साबुदाणा तेलामध्ये पडलेला नाही. तर कमी गॅसवरतीच आपल्याला एकदम कलर चेंज होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे. तर बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि मेन म्हणजे टम्म फुगलेले आहेत वडे. वडे छान तळून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघा येतोय ना कुरकुरीत आवाज. तेल निचरून घ्यायचं, त्यानंतर प्लेटमध्ये टाकून घ्यायचे. आता दुसरे पण असेच तेलामध्ये टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे कारण तेल आधीच गरम झालेलं आहे. तर बघू शकता तेलामध्ये टाकलं की बुडबुडे सुटतात. थोडेसे बुडबुडे तेलाचे कमी झालं की साबुदाणा पलटायचा आणि छान असे आलटून पलटून तेलामध्ये कमी गॅसवरती तळून घ्यायचे. तर बघू शकताय छान असे तळले गेलेले आहेत. आता हे पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आहे ना एकदम झटपट बनणारी रेसिपी. आणि बघू शकताय तेल अगदी स्वच्छ आहे, तेलामध्ये एकही साबुदाणा पडलेला नाही. तर बघू शकता आपले साबुदाणा वडा बनवून तयार आहे. किती कुरकुरीत आवाज येतोय बघा. आणि मेन म्हणजे हे मी थोडेसेच केलेले आहेत. जे हे साबुदाण्याचे मिश्रण आहे त्यामधलंही मी अर्ध मिश्रण तसंच ठेवलेलं आहे. व्हिडिओपुरतं मी थोडंसंच तळलेलं आहे. तर जर तुम्ही 1 कप साबुदाणा भिजत घातला तरीही भरपूर साबुदाणे वडे बनवून तयार होतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका.